सुरत बायपास महामार्गावर लुटणारी टोळी जेरबंद करण्यात आली. आरोपींकडून बावीस हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे. धुळे स्थानिक गुन्हे शाखेनं सुरत बायपास महामार्गावर जबरी लुटमार करणाऱ्या गँगला जेरबंद करण्यात यश आलंय. धुळे शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सुरत बायपास महामार्गावर फिर्यादी अजय मोरे हे पायी जात असताना अज्ञात चोरांनी त्यांना अडवून चाकूचा धाक दाखवून रोख रक्कम आणि मोबाईल हिसकावून नेलं होतं. या संदर्भात आता पोलीस शहर ठाण्यात पोलिसांना तक्रार देण्यात आली होती. या पार्श्वभूमीवर पोलिसांनी ही मोठी कारवाई केली आहे.
अजय आनंदा मोरे, राहणार बदाने, तालुका जिल्हा धुळे, हे बाहेर गावाहून येऊन पायी आपल्या गावाकडे जाण्यासाठी वाहन शोधत असताना त्या ठिकाणी एक चार ते पाच इसम अनोळखी त्या ठिकाणी मोटरसायकलवर आले आणि त्यांनी त्यांना चाकूचा आणि इतर जीवे मारण्याचा धाक दाखवून त्यांच्या काय त्यांच्याकडील मोबाईल, त्यांचे रोख कॅश असे सर्व साहित्य त्यांनी लुटून नेलेले होते. दोन लोकांचे प्रथम नाव निष्पन्न झाले. त्यांना गोपनीय माहितीच्या आधारावर ताब्यात घेऊन विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी सदर गुन्ह्याची कबुली दिली.